नमस्कार, अहोनचा डब्बा भाग आठवा बघतोय. याआधी सात एपिसोड्स अपलोड केले, त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आजचा राजमा वेगळा शिजवा, त्याला वेगळी फोडणी द्या, असं काहीही करायची गरज नाही. टिफिनसाठी अगदी झटपट फक्त पंधरा मिनिटामध्ये हा राजमा बनवून तयार होतो. आता मी इथे कोमट पाण्यामध्ये एक वाटी राजमा रात्रभर भिजत ठेवला आहे. साधारण सात ते आठ तास तरी भिजत ठेवायचा आहे. रात्रभर भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा राजमा इथे छान भिजला आहे. आता एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि सोबतच मी इथे एक वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवते, म्हणजे त्यास राजमासोबत खाण्यासाठी इथे राईससुद्धा बनवून घेतोय. जिरा राईससाठी मी इथे तांदूळ भिजत ठेवला आणि दोन मध्यम आकाराचे इथे कांदे घेतलेत. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि दोन टोमॅटो, टोमॅटोला अशा पद्धतीने मध्ये चीर द्यायची आणि अख्खाच ठेवला आहे. एक हिरवी मिरची आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या मी इथे घेतल्या आहेत. आता कुकरमध्ये सर्व राजमा मी इथे टाकून घेतला. त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचे आणि आपण चिरून घेतलेला टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, लसूण सगळं एकत्रच आपल्याला आता या कुकरमध्येच टाकून घ्यायचं आहे. आणि सोबतच काही खडे मसालेसुद्धा यातच घालायचे आहेत. एक चमचा मी इथे जिरं घेतलं आहे, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक तेजपान आणि एक मसाला वेलची, एक चमचाभर लाल मिरची पावडर, दोन चमचे धने पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतले, ज्याने की रंग छान येईल. आता एक चमचा यामध्ये साजूक तूप, चवीपुरतं मीठ घातलं. एकदा चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता कुकरचे झाकण लावून याच्या आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला गॅस फुलच ठेवायचा. फुल आचेवर एक शिट्टी होऊ द्यायची. एक शिट्टी झाली की त्यानंतर गॅस कमी करायचा आणि कमी आचेवर पुन्हा तीन शिट्ट्या आपल्याला इथे याच्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित राजमा इथे शिजतो. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत. कुकरची वाफ जाईपर्यंत तो लगेच उघडायचा नाही, वाफ गेल्यानंतरच उघडायचा आहे. तर आता दुसऱ्या कुकरमध्ये मी इथे एक चमचाभर तेल घातलं, त्यातच एक चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतडलं की दोन वाटी पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने मोजून दोन वाटी पाणी घेतलं आहे. पाण्याला खळखळून उकळी आली की त्यामध्ये आता हा भिजवून घेतलेला सर्व तांदूळ टाकून घ्यायचा. तांदळामधलं सगळं पाणी निथळून घेतलं आणि इथे मी तांदूळ यामध्ये घातलाय. तांदूळ साधारण वीस ते पंचवीस मिनटं तरी भिजायला हवा, म्हणजे छान मोकळा सुटसुटीत आणि लांबसडक असा हा जिरा राईस बनवून तयार होतो. एकदा चांगलं मिक्स करून आता कुकरचे झाकण लावून याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
हे बघा राजमासुद्धा इथे आपला छान शिजला आहे आणि रंगसुद्धा बघा अगदी परफेक्ट आला आहे. आता हे टोमॅटोवरचं जे साल असतं ना ते इथे काढून घ्यायचं, कारण ते पचायला जड असतं. बघू शकता मस्तच असा आपला हा राजमा कुकरमध्ये बनवून तयार होतो. आता हे थोडंसं पातळसर वाटतंय, त्यासाठी काय करायचं, पोटॅटो मॅशरच्या मदतीने थोडंसं मॅश करून घेतलं म्हणजे छान दाटसरपणा राजमाला येतो, ग्रेव्ही छान दाटसर होते. आणि पुन्हा गॅस ऑन करायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवून एक तीन चार मिनटं मध्यम आचेवर उकळून घ्यायचा, म्हणजे छान एकसंध अशी याची ग्रेव्ही होते आणि मस्त अगदी झटपट हा राजमा बनवून तयार होतो. एक तीन चार मिनटानंतर बघा छान असा राजमा इथे उकळला आहे. आता यामध्ये एक चमचा कसुरी मेथी हातावर चांगली बारीक करून यामध्ये घालायची. मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घातली. एक चमचाभर साजूक तूप, सुरुवातीला एक चमचा तूप आणि आत्ताचं एक चमचा तूप, फक्त दोन चमचे तुपात मस्त चटपटीत छान चवीला लागणारा हा राजमा इथे बनवून तयार झाला. ग्रेव्हीसुद्धा बघा छान दाटसर झाली आहे आणि चवीला देखील अप्रतिम लागतो. माझ्या सांगण्यावरून एकदा नक्की ट्राय करा. आणि जिरा राईससुद्धा आपला इथे बनवून तयार झाला आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या, त्याची वाफ पूर्णपणे निघाल्यानंतर इथे झाकण काढून घेतलं आणि मस्तच फक्त दोन कुकरमध्ये आज आपण हा स्वयंपाक बनवला आहे. किंवा टिफिनसाठी तुम्ही अगदी झटपट हे बनवू शकतात. मुद्दामच आज चपातीची रेसिपी दाखवली नाही, कारण या आधीच्या टिफिन रेसिपीजमध्ये भरपूर वेळा चपातीची रेसिपी दाखवलेली आहे. त्या टिफिन रेसिपीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यासुद्धा नक्की बघा. बघू शकता मस्त मोकळा सुटसुटीत असा जिरा राईस आणि त्यासोबत हा राजमा आपला इथे बनवून तयार झाला आहे. व्हिडिओ जरासुद्धा आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करत जा. अशा साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा. मस्तच अशा ह्या राजमा चावलसोबत सलाड घ्यायचं आहे आणि कांदा जरूर घ्या, कांद्यासोबत अप्रतिम लागतो. तुमची राजम्याची रेसिपी ही कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.